नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Serial Katta Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर. lagna nantr hoilch prem या मालिकेच्या पुढच्या भागात काय होणार आहे ते पाहूया.
तू आणि नंदिनीने कितीही प्रयत्न केला तरी तुमची जोडी तुटायची नाही.
गोड गोड बोलून तुला तिच्याकडून काहीतरी काढून घ्यायचं होतं आणि ते शक्य होत होतं म्हणून तिचा हात असा गच्च धरला होतास तू. तिला फिट्स येण्याचा आणि तुझा काही संबंध तर नाही? माझा संबंध कशाला असेल? हे बघ, मी काहीही केलेलं नाहीये आणि जर तू काही केलं असशील तर ते मी नक्की शोधून काढेन.
तर मंडळी, मिथुन काका जीवाला बोलत असतात, तू किती काही केलंस तर तुझी आणि नंदिनीची जोडी तुटणार नाही. तर इकडे नंदिनी रम्याला बोलत असते, गोड गोड बोलून तुला जान्हवीकडून काहीतरी काढून घ्यायचं होतं, पण ते शक्य होत नव्हतं म्हणून तिचा हात असा गच्च धरला होतास. तिला फ्लेक्स यायच्या मागे तू तुझा तर काही संबंध नाही. त्यावर रम्या बोलते, नाही माझा संबंध का असेल? तर नंदिनी बोलते, जर असेल तर तर मी ते शोधून काढीनच. मंडळी, अशाच पुढील भागांसाठी आपल्या चॅनलला Serial Katta मराठीला सबस्क्राईब करा.